हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे health and lifestyle tips in Marathi. तर मंडळी, झोप ही आपल्या जीवनामध्ये खूप महत्त्वाची भूमिका बजावते. दिवसभर खूप काम केल्यावर शरीर आणि मनावर आलेला ताण दूर करण्यासाठी रात्री गाढ झोप लागणं हे फार आवश्यक आहे. पण आजच्या धावपळीच्या आयुष्यामध्ये बऱ्याच जणांना झोप नीट लागत नाही, मध्ये जाग येते, बेचैनी वाटते किंवा मन शांत होत नाही. जर तुम्हाला सुद्धा ही समस्या जाणवत असेल तर अजिबात काळजी करू नका, कारण आज मी तुम्हाला गाढ, शांत आणि एक सलग झोप लागण्यासाठी 3 अगदी सोपे पण अत्यंत प्रभावी असे घरगुती उपाय दाखवणार आहे. हे उपाय इतके सोपे आहेत की यासाठी लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्या अगदी तुमच्या स्वयंपाकघरामध्येच मिळतील. मी हे उपाय या व्हिडिओमध्ये तुम्हाला करून दाखवणार आहे, जेणेकरून तुम्ही हा व्हिडिओ पाहून जशास तसे हे उपाय करू शकाल. आणि प्रत्येक वस्तू ही झोपेसाठी कशा प्रकारे उपयुक्त आहे हे सुद्धा मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत पहा, कारण नैसर्गिक उपाय जे असतात ते योग्य पद्धतीने केले तरच त्याचे फायदे मिळतात. चला तर मग अजिबात वेळ न घालवता पहिला उपाय पाहूया. आपला पहिला उपाय आहे गरम दुधामध्ये हळद आणि मध मिसळून पिणे. सर्वप्रथम यासाठी लागणारं साहित्य आपण पाहूया. यासाठी आपल्याला 1 ग्लास गरम दूध, अर्धा टीस्पून हळद पावडर आणि 1 टीस्पून मध लागणार आहे. आता तुम्हाला वाटेल की हळद, दूध आणि मध हे झोपेसाठी कसे काय मदत करतात, तर दुधामध्ये ट्रिप्टोफॅन या नावाचं अमिनो ॲसिड असतं, जे मेलाटोनिन नावाचं झोप आणणारं हार्मोन आहे ते तयार करतं आणि म्हणूनच रात्री झोपायच्या आधी दूध पिलं तर झोप आपल्याला पटकन लागते. हळदीमध्ये अँटी इन्फ्लामेटरी गुणधर्म असतात. हळद ही स्नायूंना आराम देते आणि आपल्याला जर थकवा आला असेल तर तो सुद्धा कमी करते. मध मेंदू शांत करतो आणि रक्तातील साखरेचं प्रमाण हे संतुलित ठेवण्यास मदत करतो, त्यामुळे सुद्धा झोप आणखी गाढ लागते. आता हा उपाय करण्यासाठी कृती अगदी सोपी आहे. इथे मी या एका भांड्यामध्ये 1 ग्लास दूध गरम करत आहे. दूध आपल्याला छान उकळवून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता दुधाला छान उकळी आलेली आहे. यामध्ये अर्धा टीस्पून हळद पावडर घालून घ्यायची आहे. इथे मी अर्धा टीस्पून हळद पावडर घालत आहे. आता हे दूध थोडं कोमट झाल्यावर त्यामध्ये 1 टीस्पून मध घालून घ्यायचा आहे. नेहमी लक्षात ठेवा, मध कधीही गरम दुधामध्ये टाकायचा नाही, कारण त्यामध्ये असणारे जे पोषक घटक असतात ते त्यामुळे नष्ट होतात. आता हे दूध छान तयार झालेलं आहे. हे दूध तुम्ही डेली झोपायच्या आधी अर्धा तास पिलात तर याचे अनेक फायदे तुम्हाला मिळतील. यामुळे फक्त गाढ झोपच नाही तर हा उपाय केल्यामुळे जर तुम्हाला ताणतणाव जाणवत असेल तर तो तुमचा कमी होईल, शरीर हलकं होतं आणि झोप पटकन लागते. सकाळी उठल्यावर तुम्हाला ताजेतवानं वाटतं. हा उपाय रोज केला तर झोपेची गुणवत्ता तुमच्या 100% सुधारेल. त्यामुळे हा उपाय नक्की करून पहा. आता नेक्स्ट उपाय आपण पाहूयात.
दुसरा उपाय आपला आहे पायांना गरम तुपाचा मसाज करणे. दुसऱ्या उपायासाठी लागणारं आपलं साहित्य आहे ते अगदी साधं आहे, ते म्हणजे 1 टेबलस्पून घरगुती गाईचं तूप. आता हे झोपेसाठी कसं काय उपयुक्त आहे, तर गाईच्या तुपामध्ये ओमेगा-3 फॅटी ॲसिड असतात, विटॅमिन्स असतात आणि नैसर्गिकरित्या शांत करणारे घटकसुद्धा असतात. हे रक्तप्रवाह सुधारतात, मज्जासंस्थेला रिलॅक्स करतात आणि झोप आणण्यास मदत करतात. हा उपाय खूप सोपा आहे. यासाठी मी एका वाटीमध्ये 1 टेबलस्पून गाईचं तूप घेतलेलं आहे. आता हे आपल्याला किंचित गरम करायला ठेवायचं आहे. इथे मी गॅसवरती हे तूप गरम करायला ठेवलेलं आहे. हे आपल्याला जास्त गरम करायचं नाहीये, फक्त थोडंसं कोमट करायचं आहे. इथे आपलं तूप गरम झालेलं आहे, गॅस बंद करून घ्यायचा आहे. झोपायच्या आधी पाय स्वच्छ धुवून कोरडे पुसून घ्यायचे आहेत आणि या गरम तुपाने पायाच्या तळव्यांना हलक्या हाताने 5 ते 10 मिनिटं मसाज करायचा आहे. पायावर मसाज केल्याने मेंदूकडे झोपेचे संकेत पटकन पोहोचतात. हा उपाय केल्यामुळे तुम्हाला बेचैनी वाटत असेल, चिडचिड होत असेल, चिंता असेल तर हे सर्व प्रॉब्लेम्स कमी होतील. झोप पटकन लागते, रात्री मध्येच जाग अजिबात येत नाही. त्याचबरोबर शरीरामध्ये रक्तप्रवाह सुधारतो आणि सकाळी पाय हलके वाटतात. हा उपाय लहान मुलापासून ते अगदी वृद्ध लोकांपर्यंत तुम्ही कोणीही करू शकता. नेक्स्ट आपण पाहूया तिसरा उपाय. हा ओव्याचा वाफारा घ्यायचा आहे. तिसरा उपाय करण्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे एक मोठ्या बाउलमध्ये गरम पाणी लागणार आहे आणि 1 टेबलस्पून ओवा लागणार आहे. तर आता ओवा हा झोपेसाठी कसा काय उपयुक्त आहे, तर ओव्याचा वास जो असतो, सुगंध जो असतो तो मेंदू शांत करतो, ताणतणाव कमी करतो आणि आपला श्वसन मार्ग स्वच्छ करतो. त्यामुळे आपल्याला लवकर झोप लागते. गरम पाण्याचा वाफारा घेतल्यामुळे शरीर हलकं होतं आणि बेचैनी होत असेल तर ती कमी होते. यासाठी आपल्याला एका मोठ्या बाउलमध्ये किंवा एका मोठ्या भांड्यामध्ये गरम पाणी करून घ्यायचं आहे आणि हे पाणी चांगलं उकळल्यानंतर त्यामध्ये 1 टेबलस्पून ओवा टाकायचा आहे. इथे मी हा 1 टेबलस्पून ओवा टाकत आहे. ओवा टाकून झाल्यानंतर 5 मिनिटं पाणी पुन्हा उकळवायचं आहे आणि हे पाणी उकळल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. आता आपल्याला यासाठी एक स्वच्छ धुतलेला टॉवेल लागणार आहे. हा टॉवेल तुम्हाला डोक्यावर घेऊन या पाण्याचा वाफारा घ्यायचा आहे. वाफारा घेत असताना खोलवर श्वास घ्यायचा आहे, जेणेकरून ओव्याचा सुगंध पूर्ण श्वसन मार्गातून तुमच्या मेंदूपर्यंत पोहोचेल. खोल श्वास घेतल्यामुळे ओव्याचा सुगंध छान जाणवतो. हा वाफारा 5 ते 7 मिनिटे तुम्ही घेऊ शकता. हा उपाय केल्यामुळे तुमचं नाक मोकळं होतं, श्वसन मार्ग स्वच्छ होतात. जर तुम्हाला डोकेदुखीचा त्रास जाणवत असेल तर तो कमी होतो आणि तुमचं मन हे सुद्धा शांत होतं. त्यामुळे झोप पटकन लागते. तर हे 3 उपाय सोपे आहेत आणि घरगुती आहेत.
गरम दुधामध्ये हळद आणि मध, पायांना गरम तुपाचा मसाज करणं आणि ओव्याचा वाफारा हे जे उपाय आहेत ते तुम्ही रोज रात्री झोपायच्या आधी केले तर तुमची झोप खोल लागेल. मध्येच तुम्हाला यामुळे जाग येणार नाही आणि सकाळी उठल्याबरोबर ताजेतवानं वाटेल. त्यानंतर काही अतिरिक्त आणि स्पेशल टिप्स आपण पाहणार आहोत जेणेकरून तुम्हाला शांत आणि गाढ झोप लागेल. झोपायच्या आधी मोबाईल, टीव्हीचा स्क्रीन टाळा, कारण यामधून जो निघणारा ब्ल्यू रेज आहेत ते तुमच्या झोपेवरती परिणाम करतात. झोपायच्या आधी तुम्ही हलकंसं पुस्तक वाचणं सुरू करा किंवा शांत संगीत ऐकणं हे सुद्धा झोप लवकर लागायला मदत करतं. दिवसभर पुरेसा व्यायाम केल्यामुळे झोप आपोआप तुमची सुधारेल. कॅफिन असेल, चहा असेल किंवा कॉफी असेल हे रात्री घेणं टाळायला पाहिजे, यामुळे झोपेमध्ये अडथळे येतात. तर मंडळी, आजपासून हे तिन्ही उपाय तुम्ही जरूर करून बघा. हे उपाय पूर्णपणे नैसर्गिक आहेत, सोपे आहेत आणि कोणत्याही साईड इफेक्टशिवाय आहेत. त्यामुळे झोप ही औषधासारखी असते. गाढ झोप हीच आपल्या आरोग्याचं खरं मोठं गुपित आहे. हे उपाय तुम्ही नक्की करून पहा. उपाय जर चांगले वाटले असेल, उपयुक्त वाटले असेल तर तुमच्या फॅमिलीसोबत, मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा. भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.